श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, महर्षी व्यासांचं अद्भुत रचना कौशल्य म्हणजे अठरा पुराणांची निर्मिती. भगवंताची कृपा, भगवंताचा आशीर्वाद नाही नाही स्वतः भगवंताचाच अवतार असलेले महर्षी व्यास यांनी निर्माण केलेल्या वेदांचं सार, वेदांचा विस्तार, वेदांचं रूप असलेले अठरा पुराणं. ही पुराणं म्हणजे भगवंताच्या लीला, भगवंताचं गुणगान, भगवंताचं स्मरण, भगवंतानी केलेलं अलौकिक कार्य आणि भक्ती, ज्ञान, वैराग्य यांचं एक अलौकिक साम्राज्य. मनुष्यजन्म प्राप्त झाल्यावरती मनुष्यजन्मामध्ये जीवानी काय केलं पाहिजे आणि काय नको याबद्दल अनेक दिव्य कथा, अनेक भक्तिमय, ज्ञानमय आणि वैराग्यमय अशा कथा महर्षी व्यासांनी या अठरा पुराणांच्या माध्यमातून समाजासमोर मांडल्या. श्रोते हो, हे करण्याचा मागचा उद्देश एकच की आहे मालक सूत्रधार जगती तो सर्वथा श्रीहरी, सर्वांनाच विसूत्र घेऊन करी ब्रह्मांड भांडोदरी. या विश्वाचा एकच मालक आहे आणि आपण सगळेजण त्या मालकाच्या हातातल्या भावल्या आहोत. इथे जे काही आहे ते भगवंताचं आहे, जे काही होतं तेही भगवंताचं होतं आणि पुढेही जे काही होईल हे भगवंताचं असणार आहे. शाश्वत अशा भगवंताचं अस्तित्व शिकवण्यासाठी महर्षी व्यासांनी पुराणांची निर्मिती केली.
या पुराणांच्या माध्यमातनं तुम्हाला मला भगवंताचा अधिकार, भगवंताचं अस्तित्व आणि त्या भगवंतासाठी, त्या भगवत प्राप्तीसाठी आपण करायची साधना उत्तम प्रकारे शिकवल्या गेली आहे. पुण्यपावन श्रावण महिन्याला आज सुरुवात होतीये. या निमित्ताने आपण महर्षी व्यासांनी लिहिलेलं स्कंदपुराण, या स्कंदपुराणांतर्गत येणारा काशीखंड हा भाग आपण या पवित्र श्रावण महिन्याच्या निमित्ताने आपल्या अल्पबुद्धीने, अल्पमतीने या काशीखंडावरती आपलं चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आलेल्या कथा, यामध्ये आलेलं मार्गदर्शन, यामध्ये आलेली भगवत चरित्र, लीला आणि उपदेश यांचं श्रवण करणार आहोत. श्रोते हो, हे श्रवण सुरू करण्यापूर्वी, हे कथन सुरू करण्यापूर्वी महर्षी व्यासांनी गणेशाला वंदन केलं. आपणही त्या गणेशाला वंदन करूया. तन्मन्महे महेशानम महेशान प्रियार्भकम गणेशानम करिगणेशा नाननम नामयम. ज्याचं मुख गजाप्रमाणे आहे, जो महादेवाला प्रिय असलेल्या पार्वतीलाही प्रिय आहे, त्या पार्वतीचा जो लाडका आहे, सगळ्यात महान शासक आहे आणि रोग शोक यांच्यापासून रहित असून अखंड चिंतामुक्त आहे, त्या गणेशाचं चिंतन करू, जेणेकरून आपल्या या कार्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होईल आणि गणेशाच्या कृपेने सगळे विघ्न दूर होऊन आपण भगवंताचं उत्तम प्रकारे स्मरण करू शकू. त्या गणेशाला वंदन करूया. भूमिष्ठापिन यात्र भुस्त्रिदिवतो प्युच्चैरधस्थापिया या बद्धा भुवि मुक्तिदास्युरमृतं यस्यामृता जन्तवः. या नित्यं त्रिजगत्पवित्रतटिनी तीरे सुरैः सेव्यते सा काशी त्रिपुरारिराजनगरी पायाद पायाज्जगत्. नमः पार्वतीपते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. काशी धाम की जय. जी पृथ्वीवर स्थित असूनही या पृथ्वीशी जिचा संबंध नाही, जी स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ असताना केवळ भगवंताच्या इच्छेने खाली म्हणजे भूलोकामध्ये स्थापन केल्या गेली, जी पंचभौतिक जगतामध्ये अबद्ध प्रविष्ट असूनही सगळ्यांना मोक्ष देती आणि जिच्यामध्ये मृत्यू आल्यानंतर जीव अमृतमय ब्रह्म होतो, जी कायम तिन्ही लोकांमध्ये पवित्र असलेल्या गंगेच्या काठावरती सुशोभित आहे आणि देवता पण जिच्यामध्ये राहू इच्छितात, त्रिपुरारी महादेवांची जी राजधानी आहे ती काशीपुरी सगळ्या जगाला विनाशापासून वाचवो ही प्रार्थना महर्षी व्यासांनी केली. श्रोते हो, एकदा देवर्षी नारद नर्मदेमध्ये स्नान करून ओंकारेश्वराचं दर्शन घेऊन विंध्याद्री पर्वताच्या दिशेने निघाले. जी नर्मदा संसाराचा ताप संहार करती ती नर्मदा प्रवाहित होण्यासाठी ज्या विंध्याद्रीचा आश्रय घेती, देवर्षी नारदांची स्वारी त्या विंध्याद्रीच्या दिशेने निघाली. विंध्याद्रीनी देवर्षी नारदांना येताना पाहिलं. ओ हो हो हो, हात जोडून देवर्षी नारदांसमोर विंध्याद्री उभं राहिला. त्यांनी देवर्षी नारदांचं स्वागत केलं. देवर्षी नारद, नारायण नारायण नारायण. या विंध्याद्रीनी त्यांना बसायला आसन दिलं. पाद्य अर्घ्यानी त्यांची त्यांनी पूजा केली. हात जोडले, प्रार्थना केली. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. विंध्याद्रीनी केलेलं आदरातिथ्य पाहिलं, विंध्याद्रीनी केलेली सेवा पाहिली, देवर्षी नारदांना आनंद झाला. देवर्षी नारदांनी हसतमुख विंध्याद्रीवर कृपेचा कटाक्ष टाकला. विंध्याद्रीनी हात जोडले. हात जोडून तो म्हणतोय, महाराज महाराज, आपल्या चरणांची धूळ आज माझ्या घराला लागली. आपण आलात, माझ्या मस्तकाला आपली चरणकमलाची धूळ लागली. खरं सांगू का, माझ्यातला रजोगुण तात्काळ दूर झाला. अहो, जिथे रजोगुण निघून गेला तमोगुण तर राहणारच नाही. आज काहीतरी माझं भाग्य, आपण इथे आलात. महाराज, आपण आलाय खरी, पण तुमच्याकडे पाहिलंय, तुमच्या चेहऱ्यावर काहीतरी चिंता वाटती आहे.
नारदांनी दीर्घ श्वास सोडला. चिंता वाटतीये म्हणल्यावरती देवर्षी नारद म्हणतायत, हो विंध्याद्री, मला चिंता आहे. त्यांनी पाहिलं, महाराज तुम्हाला चिंता? अहो, चिंताज्वरो मनुष्याणाम क्षुधाम निद्राम बलम हरेत. चिंता असा ताप आहे की जो मनुष्याची क्षुधा, निद्रा, बल हरण करतो. रूपमुत्साह बुद्धिं श्रीं जीवितंच न संशयः. रूपाची हानी करतो, बुद्धीची हानी करतो, श्री संपत्तीची हानी करतो आणि जिवंत असताना ज्याप्रमाणे चिता माणसाला जाळती त्याप्रमाणे चिंता जिवंतपणी माणसाला, चिता तरी मेल्यावर जाळती पण चिंता मात्र जिवंतपणी जाळती. काय झालं महाराज, काय झालं, आपण का चिंताग्रस्त आहात? श्रोते हो, देवर्षी नारदांच्या मनामध्ये होतं हा आपला शिष्य आहे, पण याच्यामध्ये कुठे अभिमान आहे का? याच्यामध्ये जर अभिमान असेल तर तो उपयोगाचा नाही, याचा अभिमान दूर केला पाहिजे. म्हणून देवर्षी नारदांची स्वारी म्हणतीये, देवर्षी नारदांना याचं आत्मबल पाहायचं होतं. म्हणून देवर्षी नारद म्हणाले, खरं सांगू का विंध्याद्री, तू माझा शिष्य आहे, तू खूप शांत आहे, अभ्यासू आहे, तुला चार गोष्टींचं ज्ञान आहे, तुझं कल्याण झालं पाहिजे असं मला वाटतं. पण एक सांगू का, अरे गिरिराज मेरू हा कायम तुझा, सदैव तुझा अपमान करतो, कायम तुझ्याबद्दल वाईट विचार करतो, <laughs> मला तुझी चिंता वाटती रे. त्यांनी नमस्कार केला. देवर्षी नारद एवढं बोलून तिथून नारायण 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 भगवंताचं नामस्मरण करत निघून गेले. पण आता इकडे विंध्याद्री मात्र मनामध्ये उद्विग्न झाला. मनामध्ये विचार करतोय, ज्यांनी शास्त्राचा एकही अंश अभ्यास केलेला नाही किंवा वाचलेला नाही त्याच्या जीवनाचा धिक्कार असो, जो उद्योगहीन आहे त्याचाही धिक्कार असो. चिंतेचे स्वरूप फार भयंकर आहे. चिंता कोणत्याही औषधाने शांत होऊ शकत नाही. बाकी आलेले ताप तरी किमान औषधाने नाश पावतील, पण चिंताज्वर कोणत्याही औषधाने दूर होणार नाही. म्हणून काहीतरी केलं पाहिजे. मी कशा प्रकारे या मेरूला परास्त करू म्हणजे माझ्या गुरूंची चिंता दूर होईल असा विचार तो करू लागला. आणि मग विचार करता करता त्यांनी विचार केला की या विश्वाची उत्पत्ती करणारे भगवान महादेव विश्वनाथ यांना मी शरण जातो.
ते मला नक्की बुद्धी देतील. मला असं कळालंय की ग्रह, नक्षत्र, तारांगण, भगवान स्वतः सूर्य मेरूला मोठं मानतात आणि त्यांची प्रदक्षिणा करतात. आता मी असं करतो, यांची प्रदक्षिणाच थांबवतो आणि मग हा विंध्याद्री सूर्याला अडवण्यासाठी म्हणून उंच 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 आकाशमंडळाच्या दिशेने वाढू लागला. एक वेळ आली की अरुण सारथ्यानी सूर्यनारायणाकडे बघितलं आणि म्हणाले, देवा देवा, आपल्याला पुढे जाणं शक्य नाही. का? कारण आता आपला मार्ग स्वतः गिरिराज विंध्याद्रीने अडवला आहे. काही जरी झालं तरी आपल्याला पलीकडे जाता येणार नाही. श्रोते हो, एकीकडची रात्र संपली पण दिवस का उजाडत नाहीये? सगळे ऋषी मुनी त्रस्त झाले. अहो, जोपर्यंत सूर्योदय होणार नाही तोपर्यंत स्वाहाकार होणार नाही, स्वधाकार होणार नाही, देवयज्ञ होणार नाही, पितृयज्ञ होणार नाही, पंचकर्म लोप पावतील. आणि मग असं जर झालं तर या सृष्टीचा नाश जवळ येईल. म्हणून सगळ्या ऋषींनी, देवांनी ब्रह्मदेवाला हात जोडून प्रार्थना केली की काहीही करा पण या विंध्याद्रीला खाली वाकायला सांगा. श्रोते हो, स्वतः ब्रह्मदेवाची स्वारी म्हणाली, तुम्ही काय करा, तुम्ही विंध्याचलाचे गुरु देवर्षी नारद आणि त्याबरोबर मित्रावरुणाचे पुत्र महर्षी अगस्ती यांचं तो ऐकेल. सध्या महर्षी अगस्ती कुठे आहेत? तर महाक्षेत्र काशीमध्ये, जिथे स्वतः विश्वनाथ विराजमान आहेत तिथे स्वतः महर्षी अगस्ती राहत आहेत. तुम्ही जा, त्यांना प्रार्थना करा, ते बरोबर यातनं उत्तम मार्ग काढतील. सध्या महर्षींचं वास्तव्य काशीपुरीमध्ये आहे, तुम्ही तिथे जाऊन त्यांना प्रार्थना करा. मग काय हो, सगळे देवदेवता काशीला आले, मनकर्णिकेमध्ये स्नान केलं, संध्या केली, विश्वनाथाचं दर्शन केलं, नमस्कार केला, महर्षी अगस्तींसोबत काशीयात्रा केली आणि काशीयात्रा करून देवतांनी तिथे आपापल्या नावाने लिंगाची स्थापना केली, महादेवाची स्थापना केली. अहो, महर्षी अगस्तींच्या आश्रमामध्ये देवांनी काय पाहिलं तर सगळे हिंस्त्रक पशु एकमेकांमधला वैरभाव सोडून एकमेकांशी प्रेमाने वागत होते. काय दुर्लभ गोष्ट आहे ना मंडळी. अहो, देवता विचार करायला लागले की जिथे हिंस्त्रक पशुसुद्धा आपला वैरभाव विसरले, याचं कारण आहे, कारण जेव्हा मनुष्य पापानी मोहित होऊन किंवा कोणीही पापाने मोहित होऊन मांस खातो, मांस शिजवतो. यः स्वार्थ मांसपचनं कुरुते पापमोहितः यावन्त्यस्य तु रोमाणि तावत्स नरके वसम. जोपर्यंत तो मांस खातो आणि ज्या देहाचा तो मांस खातो त्या देहाला जितके शरीराला छिद्र असतील तितके वर्ष, तितका काळपर्यंत जो मांस खातो त्याला नरकामध्ये राहावं लागतं. म्हणून कधीही मांस खाऊ नये. हे हिंस्त्रक जीव मनुष्यांकडनं अपेक्षा ठेवतात आणि बघा ना, इथे महर्षींच्या सानिध्यात यांचा हिंस्त्रक भाव दूर झाला, किती अधिकारी आहेत. आणि मग सगळेजण समोर आले आणि महर्षी अगस्ती मुनींना आपल्या येण्याचं कारण सांगायला लागले. ते ऐकल्यानंतर सगळ्या देवदेवतांना बसवून घेतलं आणि पुढे महर्षी अगस्तींनी काय केलं ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.